नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी Ladi म्हणजेच ऋतिका गोसावी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या साबुर्डी गावात अखंड हरिनाम सप्ताह बसला होता. सॉरी आणि हे आपले अखंड हरिनाम सप्त्याचे बहात्तरावे वर्ष होते. आता जवळपास बहात्तर वर्ष झाली आपल्या वारकऱ्यांनी आणि आपल्या गावातल्यांनी हा वारसा जपत आणलेला आहे आणि इथून पुढेही तो जपतच राहू. अखंड हरिनाम सप्ताह हा गावोगावचा मोठा कुठला तरी सणच म्हणावा. आपल्याला ही परंपरा लाभ आणि अखंड हरिनाम सप्ताह म्हटलं की नावातच सगळं आलं. देवाचं, ह्या परमेश्वराचं, हरिनामाचा अखंड जप करायचा हा सप्ताह गावोगावी तसंही शहरातही केला जातो आणि आपल्या गावातही केला जातो. तर गावात हा अखंड हरिनाम सप्ताह कसा केला जातो हे मी तुम्हाला आज सांगते आणि देवाचा अखंड हरिनाम नाम कसं घेतलं जातं हेही मी तुम्हाला आज सांगत आहे. चला तर मग सुरुवात करून घ्या. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली में मनाऊंगी. तर मग आमच्या गावचा साबुर्डी गावचा सप्ताह हा बसतो रामनवमीच्या दिवशी. रामनवमी हा अखंड हरिनाम सप्ताह साबुर्डीचा पहिला दिवस असतो. तर रामजन्म झाला म्हणून सकाळी रामासाठी पाळणा म्हटला जातो. रामजन्माबद्दल कीर्तन ठेवण्यात येतं.
विणा हा खूप महत्त्वाचा असतो. विणेकरी हा विणा घेऊन उभा असतो आणि चोवीस तास आणि सातही दिवस आठवड्यातले पूर्ण देवाचं नाम कंटिन्यू ते घेतच असतात. म्हणजे थोडाफार गॅप असेल तो पूर्ण भरून निघतो. आणि त्याच्यानंतर सकाळी रोज चालू होतं ते म्हणजे आहे पारायण. सुरुवात ही पारायणानेच होते.
हिरण्यनाभ सुतपाप पद्मनाभ धनानंद विनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळुवादी केशवा महानंदा महानुभवा सदा शिवा सहज चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना.
एकीकडे पारायण चालू असताना माझ्या आईची नाश्त्यासाठीची लगबग सुरू होते. आठवड्यातले सातही दिवस माझी आई सगळ्यांना नाश्ता पुरवते. पारायण करणाऱ्यांसाठी, पाहुण्यांसाठी आणि गावकऱ्यांसाठी माझी आई नाश्ता तयार करते. ती रोज वेगवेगळा नाश्ता देते आणि डॉट नऊ वाजता तिचा नाश्ता तयार होतो आणि तो सगळ्यांना सर्व केला जातो. नाश्ता झाल्यावर पुन्हा पारायणाला सुरुवात होते.
नाथ दया पुण्य घेई वैराग्याचा काकली मनाते
पारायण साडेबारा ते एकच्या दरम्यान संपते. त्याच्यानंतर दुपारच्या जेवणाची जबाबदारी ही वेगवेगळ्या सेवाभावी लोकांवर सोपवण्यात येते आणि पारायण वाचणारे पाहुणे लोक तिथे जाऊन जेवतात. ह्या दीड दोन तासाच्या गॅपनंतर सुरू होते ते म्हणजे महिलांचे भजन.
हनुमान एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखाने.
महिलांचे भजन संपताच पुढील पाच ते दहा मिनिटात लगेचच नियमाचे भजन सुरू होते. भजनाला आलेल्या सर्व भाविकांसाठी सरबत किंवा चहाची सोय करण्यात येते आणि तो सर्वांना दिले जाते. एवढ्या कडाक्याच्या उन्हात सुद्धा थंड हवा देऊन देव त्याची उपस्थिती दर्शवत होता. लगेच तासाभराच्या गॅपने साडेपाच वाजता हरिपाठाला सुरुवात होते. हरिपाठासाठी लहान मुले देखील धोतर नेसून मस्त वारकऱ्यांच्या लाईनमध्ये उभे राहतात आणि महिलाही त्यात सहभागी. त्यानंतर सात वाजता कीर्तनाचा कार्यक्रम होतो. आज होतं हबप होले महाराजांचं कीर्तन. कीर्तन झाल्यावर महाप्रसादाची सोय असते. हे प्रत्येक आठवड्यातील प्रत्येक दिवस हा वेगवेगळ्या भावकीला नेमवला जातो. ते हे जेवणाची सोय करतात.
त्यानंतर रात्रभर जागरचा कार्यक्रम होतो आणि सकाळी पहाटेच काकडाला सुरुवात होते. अशा प्रकारे दिवसातले चोवीसही तास देवाचे नाव घेतले जाते आणि जो काही मधला तासा दीड तासाचा फरक असतो तो फरक विण्याने भरून काढला जातो, कारण वीणा वाजवत देवाचं हरिनाम सतत घेतलं जातं, अखंडपणे घेतलं जातं.
हनुमान जयंती हा असतो सप्त्यातील शेवटचा दिवस. त्या दिवशी पारायणाची सांगता केली जाते. ज्ञानेश्वरीला नवीन वस्त्र दिले जातात. दिंडीमध्ये दिंडी पताका घेऊन, भगव्या रंगाचे झेंडे घेऊन सगळ्या मुली बायका नटून थटून आपल्या दिंडीच्या ह्याच्यात सहभागी होतात.
सर्व महिला.
महिला आणि मुली आपापल्या पद्धतीने तुळशी किंवा कलश किंवा जे ज्ञानेश्वरी पारायण केलेलं आहे ते आपापल्या ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन दिंडीमध्ये सहभागी होतात आणि पदयात्रा करतात. ही दिंडी पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालते आणि जागोजागी मंदिरांमध्ये ती थांबते. हे आहे धर्मराज महाराजांचं मंदिर. इथे दिंडी थांबल्यावरती इथे थोडे भजन गायले जातात. ज्यांचे इच्छा आहे त्या फुगड्या खेळतात आणि मस्त भजन करून पुन्हा इथून दिंडी रवाना होते. आता इथून पुढच्या ठिकाणावर गेल्यावर जोरदार फुगड्या खेळण्यात येतात. देवाचं नाव घेतलं जातं, जयघोष केला जातो. सगळेजण आनंदाने ह्या फुगड्यांमध्ये सहभाग घेतात, खेळतात आणि आपला मन तिथे रमवतात. देवाच्या भक्तीत लोकांना त्यांच्या वयाचेही भान राहत नाही. देवाच्या भक्ती करण्यासाठी वयाचे बंधन नाही. सगळेजण लहान बाळापासनं म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळेजण दिंडीत सहभागी होतात. देवाचं नाव म्हटलं की सगळेच सहभागी होतात. आता इथे तुम्ही पाहू शकता संध्याकाळचं जेवणाचं तयारी ऑलरेडी इथे चालू झालेली आहे. ही आहे आठवड्यातील महाराजांची लिस्ट. हे कीर्तनकार त्यांच्या ठरवलेल्या दिवशी साबुर्डीत येऊन कीर्तन करत होते. मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर भक्तांचे स्वागत करण्यासाठी हा पोस्टर लावण्यात आला होता आणि खूप साऱ्या लाईट्स पण लावलेल्या होत्या.
दिंडी झाल्यावरती हरिपाठाला सुरुवात झाली आणि आज होणार होती ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता. ज्ञानेश्वरीच्या काही ओव्या शिल्लक ठेवल्या होत्या, त्या म्हणजे सर्वांच्या कानी त्या ओव्या याव्यात आणि सर्वांना त्याचा लाभ भेटावा म्हणून आज सांगता करताना शेवटच्या काही ओव्या ठेवल्या होत्या.
इति श्रीमद्भगवद्गीतासु
सप्त्याचे हे बहात्तरावे वर्ष म्हणून बहात्तर मेणबत्त्या अशा सुंदर पद्धतीने लावण्यात आल्या होत्या.
ज्ञानेश्वरी. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय भाद्रपद मास कपिला षष्ठी हे
ज्ञानदेव तुकाराम
तेची मूर्ती सुरेश, ते वर्ण निर्दोष मनसे, स्मृती तेची अवयव देखा एक भाव, तेच लावण्याची देव अर्थ शोभा.
तुकाराम महाराजांच्या गाथा मंदिरातील काही शिष्यांनी ज्ञानेश्वरी कशी सुरात वाचतात हे म्हणून दाखवले.
सर्वथा
पाधारे वर्तता सद्बुद्धी ते कुठे म्हणू नये, जैसा निवर्तिता दीपो सर्वथा कंपो, तैसा सद्बुद्धी स्वरूपू.
हे ऐकून तुमचेही कान नक्कीच तृप्त झाले असतील. ज्ञानेश्वरीची सांगता केल्यानंतर ज्ञानेश्वरीचे पूजन करण्यात आले आणि ज्ञानेश्वरी वाचणाऱ्यांना श्रीफल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. ही पहा लाइटिंग किती छान दिसते ना. आता कीर्तनाचीच फक्त वाट पाहत आहोत. तर कीर्तन आहे घुले महाराजांचं, त्यामुळं गर्दी तर फारच. थोड्याच वेळात हबप घुले महाराज यांचं आगमन झालं. श्रीयांनी त्यांचं औक्षण केलं आणि तिथून पुढे महाराजांनी कीर्तनाला सुरुवात केली. आत्तापर्यंत जे काही कीर्तनकारांनी कीर्तन केले हे त्यांचे गुरुजी आहेत, म्हणजे तर विषयच नाही. हे दृश्य वारकरी संप्रदायाची संस्कृती, संस्कार हे दर्शवते. महाराजांच्या हातात वीणा येताच मृदंगमनेने जोशात मृदुंग वाजवला आणि सगळ्यांना जागे केले. आणि ही पहा गर्दी आमच्या घरापासून ते मंदिरापर्यंत. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी असतो काला. काल्याने सप्त्याची सांगता होते. म्हणून महाराजांनी कीर्तनात श्रीकृष्णाच्या बाळलीला सांगितल्या आणि एक अभंगाद्वारे त्यांचे जीवनचरित्र सांगितले. तुम्ही तर हा जल्लोष पाहूच शकता.
एकीकडे मडक्याची म्हणजेच हंडीची तयार केली जाते, त्याच्यात दही आणि लाह्या मिक्स करतानाचा हा व्हिडिओ आहे. आता ह्याच्यात लाह्या आणि दही आधीच टाकले जाते, पण हा एवढासा काला सगळ्यांना पुरणार कसा? तर गावातील लोक किंवा पाहुणे जे ज्यांना जसे जमेल तसे आपल्या पद्धतीने साखर, लाह्या, शेंगा अशा पद्धतीने जे काही त्यांना घेऊन येता येईल हे काल्यामध्ये टाकण्यासाठी आणतात.
स्थापने केला नारायणे अवतार, माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम, ऐसे दे प्रेम काही बळा. श्री विठ्ठलम सुकरुणार्णवमाशुतोषम दीनेष्टपोषमग संहती सिंधु शोष.
हंडी तयार झाल्यानंतर ती इथे महाराजांच्या समोर बांधण्यात येते आणि कीर्तन संपण्याची हा संकेत असतो. ती हंडी फोडून कीर्तनाची सांगता केली जाते.
या अभंगामधून त्यामध्ये पहिला प्रश्न असा आहे,
हंडीला पैशाची माळ आणि फुगे आणि हार घालून छान सजवले जाते. बाळकृष्णासाठीची आहे ती हंडी, सुंदरच असायला हवी.
केली करणी पतीची दाढी माझी वेणी, दोहीसी गाठ देवोनी, गाठबाई कोणासी सुटेना, यशोदे बाळ तुझा काना, कोठवर सोसु धिंगाणा. यशोदेच्या बाळानं दिलेला त्रास, त्याच्या खोड्या रोज रोज ऐकून यशोदा काही ऐकत
बाळकृष्णाच्या खोड्या सांगणारा हा अभंग महाराज सांगत आहेत.
कसे वेड लाविले कान्हो गोवळिया, कसे वेड लाविले.
हे दृश्य पाहिल्यावर तर माझ्या अंगाला व्हिडिओ काढतानाही काटा येत होता. मीही त्यानंतर फोन बाजूला ठेवून मस्त अशाच हातवर करून टाळ्या वाजवला. त्यानंतर अशा प्रकारे स्त्रिया आणि सगळेजण एकमेकांचे दर्शन घेतात, पाया पडतात, त्यांचे आशीर्वाद घेतात. सर्व महिला आपापल्या पिशव्यांमध्ये जमेल तशा घरून शेंगा येऊन येतात आणि ह्या अशा प्रकारे सगळीकडे त्या फेकतात आणि सगळेजण तो प्रसाद म्हणून, मेवा म्हणून आपल्याला उचलतात. प्रसाद म्हणून देवाच्या त्या शेंगा सगळेजण उचलून उचलून खातात आणि एकीकडे आपली काल्याची जी हंडी आहे ती महाराज फोडतात.
हंडीतील जो दह्याचा आणि लाह्यांचा काला आहे तो काढून घेतला जातो आणि मगाशी जे गावातनं सगळ्या बायकांनी किंवा भक्तजनांनी जे लाया साखर आणलेली असते त्या सगळ्यात तो काला मिक्स केला जातो, जेणेकरून प्रत्येक भाविकाला हा काला त्यांच्या मुखापर्यंत यावा, हा महाप्रसाद त्यांना भेटावा म्हणून असे केले जाते. हंडी फोडल्यानंतर चालू होते ती देवांची आरती. मग सगळ्या मंदिरातील सर्व देवांची आरती घेतली जाते आणि आरती संपल्यावरती ही आरती सर्वांना बाहेरही दिली जाते. सर्वांनी आरती घेईपर्यंत माझी आई आणि गावातील जे काही लोक आहेत ज्यांना तुळशीची माळ घालायची आहे ते येऊन बसतात. बाळाच्या गळ्यात पहिलेही माळ होती, पण त्याने गुरु बनवला. महाराजांच्या हातून माळ घालून त्याने गुरु त्यांना मानले होते. त्याच्यानंतर जे ज्ञानेश्वरी पारायण वाचणारे होते त्यांना ज्ञानेश्वरी देण्यात आली आणि बाकीचाही सत्कार समारंभ झाला. सगळ्यात शेवटी येते ते म्हणजे महाप्रसाद. सर्वांना पोटभर महाप्रसाद दिला जातो आणि एक आहे सर्वांच्या ताटात जो काला होता दह्याचा आणि लाह्यांचा तो थोडा थोडा का होईना सगळ्यांच्या ताटात वाढला जातो. तो प्रसादही सर्वांना भेटतो.
की अखंड हरिनाम सप्ताह हा प्रत्येक गावोगावी असतोच असतो. तुमच्या गावचा सप्ताह कसा असतो ते मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सगळ्यात जास्त काय आवडतं, कुठली गोष्ट करायला आवडते ते तुम्ही मला नक्की सांगा कमेंट करून. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मी अनेक व्हिडिओज टाकते, गावातल्या भजनांचेही टाकते, माझ्या डेली जीवनातलेही काही व्हिडिओ मी टाकते. तर तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोच. तोपर्यंत लो बसावा. धन्यवाद.